निश्चयाचा महामेरू, बहुत जनांशी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. सह्याद्रीची छाती गर्वाने फुगली आणि दिल्लीची मान शर्मेने झुकली, जेव्हा हा जाणता राजा मराठा साम्राज्याचा पहिला छत्रपती झाला. मराठ्यांचा राजा छत्रपती होणे ही गोष्ट काही सामान्य नव्हती. स्वराज्य हे काही वडिलोपार्जित मिळकतीचे धन नव्हते, ते निर्माण केले होते हजारो मावळ्यांच्या अतिउच्च बलिदानाने, शिवरायांच्या अथक अविरत प्रयत्नाने आणि जिजाऊ मासाहेबांच्या दृढ संकल्पाने. 350 वर्ष जुलमी राजकीय सत्तांच्या विळख्यातून तमाम मराठी मुलखाला मुक्त करण्यासाठी शिवरायांनी वयाच्या अवघ्या 14व्या वर्षी रायरेश्वरासमोर शपथ घेतली. हे कार्य सोपे नव्हते. यासाठी त्यांना मोगलशाही, आदिलशाही, निजामशाही या तीनही जुलमा सत्तांबरोबरच सिद्धी, डच, फ्रेंच, पोर्तुगीज आणि ब्रिटिश या सत्तासोबतही दोन हात करावे लागले. 18 पगड जातीच्या भूमिपुत्र मावळ्यांना संघटित करून त्यांच्यात स्वाभिमान निर्माण करावा लागला. जावळीचे चंद्रराव मोरे, अफजल खानाचा वध, पन्हाळ गडावरून सुटका, शाहिस्ते खानाची बोट, सुरतेची लूट आणि आग्र्यावरून सुटका अशा एक ना अनेक बाक्या प्रसंगांना सामोरे जात महाराजांनी स्वराज्य स्थापन केले. मग या स्वराज्याच्या रक्षणासाठी असंख्य किल्ले बांधले, लष्कर उभारले, आरमार निर्माण केले, जमीन महसूल, न्यायव्यवस्था चोख केली. शिवरायांनी उभे केले आयुष्य स्वराज्याच्या कामी खर्च केले. शिवरायांनी उभे आयुष्य स्वराज्याच्या कामी खर्च केले, क्षणांचीही उसंत घेतली नाही आणि तरीही शत्रू त्यांना स्वतंत्र राजा मानावयास तयार नव्हते. तसे शिवराय मराठी मनाच्या सिंहासनावर फार पूर्वीच विराजमान झाले होते. मात्र आता वेळ होती ती खऱ्या अर्थाने तख्तावर बसण्याची. पिढ्यानपिढ्या अन्याय अत्याचार सोसलेल्या या मराठी रयतेला स्वतःचे स्वराज्य आणि सुराज्य सुपूर्द करण्याची आणि आपल्या प्राणांचे बलिदान केलेल्या हजारो मावळांच्या ऋणातून उतराई होण्याची.
आपण निर्माण केलेले राज्य हे एक स्वतंत्र आणि सार्वभौम राज्य आहे, हे साऱ्या जगाला कळावे, हे सर्वसामान्य माणसांची भावना होती. ते नेहमी म्हणायचे की आपले स्वतःचे राज्य निर्माण करा आणि या जनभावनेस धरून मराठा राजा छत्रपती झालाच पाहिजे. महाराजांनी सोच विचार केला आणि जनभावनेचा आदर करत राज्याभिषेकास होकार दिला. आणि बघता बघता अवघा मराठी मुलूक राज्याभिषेकाच्या तयारीला सज्ज झाला आणि अखेर तो क्षण आला, हिंदवी स्वराज्य स्थापून माझ्या राजा सिंहासनाधीश्वर झाला, माझ्या राजा सिंहासनाधीश्वर झाला. झुकल्या वाकल्या त्या गर्विष्ठ माना, अरे झुकल्या वाकल्या त्या गर्विष्ठ माना, जेव्हा क्षत्रिय कुलावंतस राजा धीराज शिवराय यांचा राज्याभिषेक सोहळा झाला आणि 6 जून 1674 दिवस हा अमर झाला. कारण याच तर दिवसाला माझा राजा छत्रपती झाला, छत्रपती झाला, छत्रपती झाला.